नेहरू मार्केट येथील सकाळी नऊ वाजताच्या दरम्यान काही दुकानदार दुकान उघडण्याकरता आले असता काही कपड्याच्या दुकानातून धूर निघत असल्याचे दिसत होते. तर परिसरातील सर्व दुकानदारांना सूचना देऊन दुकानदारांना बोलावून माल काढण्याचा प्रयत्न केला, परंतु आगीने आतून चांगलीच पेट पकडल्याने चांगलीच खळबळ उडाली. नेहरू मार्केटमध्ये कपड्याच्या दुकानांना आग लागल्याची माहिती नगर परिषद अग्निशामक दलाला देण्यात आली. तसेच आर्वी येथील अग्निशामक दलाच्या दोन्ही गाड्या प्राचारण करून ही आग विझवण्याचे काम सुरू केले, तरी सुद्धा आग आटोक्यात येत नसल्याने आष्टी व पुलगाव येथील अग्निशामक दलाच्या गाड्या बोलावून आगीला आटोक्यात आणले. मात्र आग विझवेपर्यंत चार दुकानातील माल जळून खाक झाला होता. यामध्ये रवी लालवानी यांचा पानठेला व डेली नीड्सचे दुकान, घनश्याम लालवानी यांचे Lakshmi book depot, advocate Gurunath Singhani यांचे ऑफिस, रजा मेन्सवेअर यांच्या दुकानातील फर्निचरसह माल जळाल्याने लाखोचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. लागून असलेले दोन दुकान थोडक्यात बचावले. माल काढण्याची संधी मिळाली, मात्र काही फर्निचर जळून खाक झाल्याने लाखोचे नुकसान झाले. रवी लालवानी यांच्या दुकानाला लागून असलेल्या मनुजा टेलर मटेरियल यांच्या दुकानाचे काही फर्निचरचे काम सुरू होते. त्यांच्या दुकानात माल नसल्याने ते थोडक्यात बचावले. दुकानातील माल काढण्याकरता सामाजिक कार्यकर्त्यांनी सामाजिक बांधिलकीतून मदतीचा हात दिला. यावेळी आर्वीचे ठाणेदार सतीश डेहनकर व नगर परिषद मुख्य अधिकारी डॉक्टर किरण सुकलवार यांच्या मार्गदर्शनात सर्व कर्मचाऱ्यांनी अग्निशामक दल व इतर यंत्रणेच्या माध्यमातून मदत करून इतर दुकानदारांना वाचवण्यास सहकार्य केले. दुकानदाराचे झालेल्या नुकसानीचे पुढील तपास पोलीस व संबंधित अधिकारी करीत आहे.